सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिल्यांदा जर आपल्याला काय हवं असतं तर तो म्हणजे चहा. चहा पिण्याचे आपल्याकडे भरपूर निमित्त आहेत. घरी पाहुणे आले तर, मित्र भेटला तर, बाहेर मार्केटमध्ये कोणी भेटलं तर आपण एकमेकांना चहा ऑफर करतो. खरंच हा चहा आपल्या शरीराला अत्यंत आवश्यक आहे का? आपल्या शरीराला तो फायदा करतोय का? आपण समजून घेऊया. चहा तयार करण्यासाठी तीन महत्त्वाचे घटक लागतात. पहिल्यांदा तर अत्यंत महत्त्वाची चहा पावडर. ही चहा पावडर तिचा छान पद्धतीनं सुगंध राहावा, जास्त दिवस ती चहा पावडर टिकून राहावी यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स वापरले जातात. साधारणपणे त्याचं योग्य प्रमाणापेक्षा जर जास्त प्रमाणामध्ये जर हे केमिकल्स वापरले गेले असतील तर ते आपल्या शरीराला हानिकारक असतात. दुसरी महत्त्वाचा घटक आहे दूध. दुधामध्ये आजकाल बऱ्याच जणांना लॅक्टोज इंटॉलरन्स आहे. लॅक्टोज नावाचा जो घटक आहे तो पचवण्यासाठी, तो डायजेस्ट करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये जे एन्झाईम्स असतात ते एन्झाईम्स प्रॉपर काम न केल्यामुळं आपल्याला लॅक्टोज आपल्यामध्ये पचलं जात नाही आहे आणि त्यामुळं आपल्याला ब्लोटिंग होणं, गॅसेस होणं, ॲसिडिटी होणं यासारखे त्रास होऊ शकतात. तिसरं आणि सगळ्यात डेंजर असा घटक आहे ते म्हणजे शुगर. साधारणपणे एक कप चहासाठी आपण एक चमचा शुगर टाकतो, जी आपल्या शरीराला अत्यंत घातक आहे. आता हे तिन्ही घटक एकत्र केल्यानंतर जो चहा असेल त्या चहामधून आपल्याला मिळणाऱ्या कॅलरीज पण शंभर ते दीडशे कॅलरीज असतात. एका सर्वेनुसार एक भारतीय दिवसातून तीन ते पाच कप चहा पितो. आता या सगळ्यांचे जर कॅलरी झाले तर चारशे ते पाचशे कॅलरीज आपल्यामध्ये होतात आणि आपल्याला मिळणारं न्यूट्रिशन हे खूप कमी असतं. साधारणपणे फक्त त्यामधून आपल्याला किक मिळते, एक एनर्जी मिळते, पण त्याचबरोबर हे इतके सगळे आपले हेल्थ चॅलेंजेस होतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ॲसिडिटीचा आपल्याला भयान त्रास होतो. तुम्ही दिवसभरातून किती कप चहा पिता कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ तुम्ही अशा व्यक्तींना शेअर करा ज्यांना चहाशिवाय जमतच नाही.